चला मित्रांनो, जायचं आता घरी. सकाळचे 11 वाजलेले आहेत. आणि काय म्हणता, सर्व काय ठीक आहे? ठीकच असणार, I hope. Me Sandip Chavan, Sangli, Maharashtra, Palus. आणि मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडत असल्यास आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि काय झालं का जेवण, चहा पाणी, नाश्ता वगैरे? आज सुट्टी दिवस आहे, रविवार. बघू शकता, ब्युटिफुल रस्ता. म्हणणार संदीप सारखं हे झालं. आता काय धावायचं जाता येता, वेळ तर पाहिजे धावण्यासाठी. आत्ताच वेळ असतो जाता येता कामावरून येण्या जाण्यासाठी, आणखी दुपारी. आणि काय म्हणता मित्र मैत्रिणी, मातांनो, भगिनींनो, दादांनो, काकांनो, मावशींनो, सर्व काय ठीक आहे? आज काय मग सुट्टी असेल कोणाकोणाला रविवार, सरकार सुट्टी वगैरे, खाजगी असेल सुट्टी नसेल, सरकारची तर वगैरे सुट्टी वगैरे असेल. लहान मुलांना, मोठ्या यांना सगळ्यांना सुट्टी असेल आज. आज खाजगी कामांना सुट्टी नसेल, कारण ते खाजगी काम आहे. सुट्टी ठराविक असू शकते नाही, नसू शकते नाही, कायम पण रोज पण काम असू शकते मित्रांनो. मित्रांनो, चला बाय बाय. आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय भवानी, जय महाराष्ट्र, जय शिवाजी, जय किसान. चला, बाय बाय, सी you.